ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या वक्तव्याच्या संदर्भानं वेगवेगळे काही तर्क काही मंडळी करत आहेत की भुजबळ साहेबांनी आव्हाडांना पाठिंबा दिला, तसं अजिबात नाही. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुरोगामी विचारधारेवर आधारित असलेला पक्ष आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा घेऊन चाललेला हा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही अलायन्समध्ये आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टी नाही आहोत. भारतीय जनता पार्टीची त्यांची स्वतंत्र विचारधारा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही स्वतंत्र विचारधारा आहे. आदरणीय भुजबळ साहेब हे त्या विचारधारेचे एक महत्वाचे आधारस्तंभ आणि घटक आहे. मनुस्मृतीला आमचाही विरोध आहे. मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणाच्या निमित्तानं किंवा त्या अभ्यासक्रमाच्या निमित्तानं होता कामा नये अशी भुजबळ साहेबांची भूमिका आहे. तशी भूमिका इतर अनेक पुरोगामी पक्षाची असू शकते, पवार साहेबांच्या पक्षाची असू शकते. परंतु त्याचा विरोध करत असताना आव्हाडांनी जी स्टंटबाजी केली ते करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि तो अपमान जो केला त्याला आम्ही विरोध केलेला आहे. हे आव्हाड किती नौटंकी आहे, उद्या आज येत आहे तर उद्या कुठं असतील हे काही सांगता येणार नाही आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांनाही माहित आहे की आव्हाड नेमके काय आहेत. त्यांनी मनुस्मृतीला विरोध करणाऱ्या कुणाचाही त्यांनी समर्थन केलेलं आहे, फक्त एकट्या आव्हाडांचं नाही. मुद्दा क्रमांक दोन, केंद्र सरकारच्या संदर्भानं काही धोरणांवर टीका करणं असेल किंवा इतर काही विषय असतील, आम्ही आघाडीमध्ये घटक पक्ष आहोत आणि घटक पक्ष म्हणून आम्हाला जर कुठल्या विषयाच्या संदर्भामध्ये जर भूमिका मांडायची असेल तर आघाडीमध्ये राहून सुद्धा ती मांडता येते, ती मांडण्याची मुभा आम्हाला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत अलायन्समध्ये आहोत याचा अर्थ आम्ही मांडलिकत्व स्वीकारलेलं नाही. आमच्या पक्षाची जी भूमिका असेल मग ती शेतकऱ्याच्या संदर्भात असेल, ती दीनदलितांच्या संदर्भात असेल, सर्व धर्म समभावाच्या संदर्भात असेल, प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने आमच्या पक्षाची जी काही भूमिका असेल ते मांडण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, कार्यकर्त्यांना आहे आणि नेत्यांनाही आहे. परंतु देशाच्या पातळीवर विकासाच्या मुद्द्यावर आणि देशामध्ये स्थिर सरकार असण्याच्या मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी आहोत आणि घटक पक्ष असतानाही आमची विचारधारा ही जी आहे ती आम्ही सोडलेली नाही आणि सोडणारही नाही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.